शेतकऱ्यांना पीएम किसानचा सतरावा हप्ता कधी मिळणार? नवी अपडेट समोर आली, सर्वांनी शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षातून तीन वेळा दोन हजार रुपयांप्रमाणे सहा हजार रुपयांची रक्कम दिली जाते. शेतकऱ्यांना सतराव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पीएम किसान सन्मान योजना सुरू केली होती. त्या योजनेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा केले जातात. शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम तीन टप्प्यात पाठवली जाते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत सोळा हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली आहे. शेतकरी आता सतराव्या हप्त्याची रक्कम कधी येणार याची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना आता सतराव्या हप्त्याच्या रकमेसाठी जास्त वेळ थांबावं लागणार नाही. येत्या जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाण्याची शक्यता आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रथम ई के वाय सी पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. त्याशिवाय त्या शेतकऱ्याकडे जमीन असणं आवश्यक आहे. पीएम किसान सन्मान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची रक्कम फेब्रुवारी अठ्ठावीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. पीएम किसान सन्मान योजनेचा लाभ काही शेतकऱ्यांना त्यांचं रेकॉर्ड अपडेट नसल्यानं मिळाली नव्हती. ज्या शेतकऱ्यांनी ते पूर्ण केलं असेल त्यांना सतराव्या हप्त्याची रक्कम मिळू शकते. पीएम किसानची रक्कम मिळवण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य. पीएम किसान योजनेची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी अनिवार्य करण्यात आली आहे. जर ई के वाय सी केली नसेल तर शेतकऱ्यांना रक्कम मिळणार नाही. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक नोंदवून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. याशिवाय एस केंद्रावर जाऊन देखील शेतकरी ही प्रक्रिया करू शकतात. पीएम किसान योजनेचा निधी मिळवण्यासाठी पात्र आहे की नाही कसं पाहायचं? तुमचं नाव पीएम किसानच्या पात्र यादीत पाहायचं असेल तर पुढील प्रक्रिया पूर्ण करा. स्टेप एक, पीएम किसानच्या वेबसाईटला भेट द्या. स्टेप दोन, फार्मर्स कॉर्नरमधील बेनिफिशरी स्टेटस सिलेक्ट करा. स्टेप तीन, आधार क्रमांक किंवा बँक खात्याशी जोडलेला मोबाईल नंबर नोंदवा. स्टेप चार, गेट डाटावर क्लिक करा. स्टेप पाच, तुम्हाला मिळालेल्या निधीची माहिती मिळेल. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.